महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्यस्तरीय सहकार परिषद 6 आणि 7 जानेवारी 2024 रोजी कर्जत येथे होणार आहे. पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत सहकार परिषदेचे उद्घाटन होणार आहे. नेरळजवळील धामोते येथील डिकवर रिसॉर्ट येथे निवासी शिबिराचे आयोजन केले आहे. महाराष्ट्र सहकार सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने 6 आणि 7 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या सहकार परिषदेची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेत बोलताना सहकार सेलचे प्रदेशाध्यक्ष दिलीप धोत्रे यांनी संबोधित केले. गतवर्षी मुंबईत रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये 2 दिवसीय सहकार परिषद झाली होती. पूर्णपणे निवासी शिबिर असलेल्या सहकार परिषदेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. 6 जानेवारी रोजी परिषदेचे उद्घाटन आणि मार्गदर्शन राज ठाकरे आणि अमित ठाकरे हे करणार असून सहकार सेलचे राज्यातील सर्व पदाधिकारी आणि मनसेचे सर्व जिल्हा अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये ही परिषद पार पडणार आहे. या सहकार परिषदेची माहिती मनसे सहकार सेलचे अध्यक्ष दिलीप धोत्रे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे. सदर पत्रकार परिषदेत मनसेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सचिन कर्णूक, कर्जत तालुका अध्यक्ष महेंद्र निगुडकर, जिल्हा सचिव अक्षय महाले आदी उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.